नियमबाह्य टेंडर खरेदीसाठी मंत्र्याचा दबाव, निलंबित आरोग्य अधिकाऱ्याचा लेटर बॉम्ब. आरोग्य खात्याला पोखरणारा मंत्री कोण, विरोधकांचा सवाल. भगवान पवार नावाच्या आरोग्य अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. याच निलंबित अधिकाऱ्यानं थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र लिहून एका मंत्र्यावर गंभीर आरोप केलेत. त्यामुळे राज्यात एकच खळबळ उडाली आहे. माननीय मंत्री महोदय यांनी मला पुणे स्थित कात्रज इथल्या कार्यालयात वारंवार बोलावून नियमबाह्य टेंडरची कामं, खरेदी प्रक्रियेची कामं व इतर कामात मदत करण्यास दबाव आणला होता. परंतु मी नियमबाह्य कामात मदत केलेली नाही, तर नियमबाह्य कामं केली नाही म्हणून माझं निलंबन करण्यात आलं. माझ्यावर अन्याय झाला असून माझं निलंबन मागे घ्यावं अशी मागणी भगवान पवार या आरोग्य अधिकाऱ्यानं केली आहे. या लेटर बॉम्बमध्ये भगवान पवारनं संबंधित मंत्र्यांचं नाव घेतलेलं नाही, त्यामुळे तो मंत्री नेमका कोण असा सवाल उपस्थित होतोय. मात्र राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी या निमित्तानं आरोग्यमंत्री यांच्यावर निशाणा साधलाय. नियमबाह्य टेंडरसाठी कात्रजच्या कार्यालयात बोलावून दबाव आणणारा हा मंत्री म्हणजे आरोग्यमंत्रीच आहे का? आणि असेल तर संपूर्ण आरोग्य खात्याला पोखरणाऱ्या या मंत्र्याला मुख्यमंत्री शिंदे अजून किती दिवस पाठीशी घालणार? आरोग्य व्यवस्थेला लागलेली ही कीड काढण्यासाठी सर्जरी कधी करणार असा सवाल रोहित पवारांनी शिंदेंना विचारलाय. तर दुसरीकडे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही सरकारवर टीकेचा भडीमार केलाय.
भगवान पवार हे आरोग्य अधिकारी आहेत आणि त्यांनी आरोप मुख्यमंत्र्यांवर केलेला आहे. खरं तर भगवान पवारांचं अभिनंदन केलं पाहिजे. असं एक भगवान पवार नाही, या महाराष्ट्रात अनेक लोक आहेत, असे अनेक भगवान पवार आहेत. मंत्र्यांनी सांगायचं आणि ते टेंडर करायचं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं. असं सगळ्या खात्यात मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात चालू आहे.
दरम्यान भगवान पवारांच्या पत्राबाबत विचारणा केली असता मुख्यमंत्र्यांनी काय उत्तर दिलं पाहूया.
साहेब, पुण्याचे निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी तुम्हाला पत्र लिहिलेलं आहे. त्यांच्या निलंबनाविषयी त्यांनी आरोग्य मंत्र्यांवरती काही गंभीर आरोप केलेले आहेत. तुम्ही दखल घेतली आहे का त्या?
ते पाहता आता निवडणुकांमध्ये पत्र आलं असेल, मी पाहतो आणि त्या पुढची कारवाई करतो.
भगवान पवारवर निलंबनाची कारवाई झाल्यानं त्यांनी आता थेट मंत्र्यावर आरोप केलेत. त्यांच्या आरोपात किती तथ्य आहे याची शहानिशा सरकारनं करावी. मात्र आरोग्य खात्यात आलबेल नाही एवढं मात्र या निमित्तानं समोर आलंय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.